नमस्कार, माझं नाव Dr. Neeraj Rayate. मी ज्युपिटर हॉस्पिटल पुणे येथे लॅप्रोस्कोपिक गॅस्ट्रोइंटेस्टायनल आणि बेरियाट्रिक सर्जन आहे. पित्ताशयातल्या खड्यांचं निदान झाल्यानंतर पित्ताशयाचं ऑपरेशन टाळता येतं का, या प्रश्नावर आज आपण चर्चा करणार आहोत. पित्ताशयातल्या खड्यांचं निदान झाल्यानंतर पित्ताशयातल्या खड्याचं ऑपरेशन नक्कीच टाळता येतं. मुळात आपल्याला हे समजून घ्यायला पाहिजे की खड्यांचं निदान होण्याची पद्धत कशी होती. जर आपण रुटीन सोनोग्राफी केली आणि त्याच्यात आपल्याला पित्ताशयातले खडे लक्षात आले तर त्याला आपण असिम्प्टमॅटिक गॉलस्टोन डिसीज, म्हणजे ज्या खड्यांमुळे काहीच त्रास होत नाहीये असे खडे म्हणतो. सो ब्रॉडली आपण पित्ताशयातल्या खड्यांना असिम्प्टमॅटिक आणि सिम्प्टमॅटिक अशा दोन गटांमध्ये डिवाइड करतो. जर असिम्प्टमॅटिक गॉलस्टोन डिसीज असेल तर चार सिच्युएशन्समध्ये फक्त surgery गरजेची असते. एक, खड्याचा आकार खूप मोठा असेल तर, कारण त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स व्हायची शक्यता असते. दोन, खूप सारे छोटे छोटे खडे असतील तर, कारण हे खडे खाली सरकून कावीळ व्हायची शक्यता असते. तीन, जर पेशंटला डायबिटीस असेल तर, कारण डायबिटीस आणि पित्ताशयातले खडे ही खूप कॉम्प्लिकेटेड सिच्युएशन ठरू शकते. आणि चार, जर पित्ताशयातल्या खड्यामध्ये कॅन्सरची शक्यता जाणवत असेल तर. अदरवाईज या कुठल्याही गोष्टी नसतील आणि खडे खूप छोटे असतील तर आपण ऑपरेशन टाळलं तरी सुद्धा चालू शकतो. बऱ्याचदा पित्ताशयातल्या खड्याच्या पेशंटना ॲक्यूट एपिसोड होतो, इन्फेक्शन होतं आणि त्यावेळेला आपण ऑपरेशन करायचं की नाही अशी द्विधा मनस्थिती असते. जर अशा वेळेला ॲक्यूट इन्फेक्शनमुळे पेशंटची ओव्हरऑल जनरल कंडिशन स्थिर नसेल, पेशंट स्टेबल नसेल, तर आम्ही इंटरव्हल कोलेसिस्टेक्टॉमी करतो. अर्थात प्राथमिक आरोग्याचं निदान झाल्यानंतर 4 ते 6 आठवड्यानंतर आपण पित्ताशयातल्या खड्याचं ऑपरेशन करतो. हा मधला कालावधी पेशंटला या त्रासातनं स्थिर होण्यासाठी, त्या इन्फेक्शनमधून बाहेर पडण्यासाठी आपल्याला उपयोगात आणता येतो. तर पित्ताशयातल्या खड्यांचं रोग निदान झाल्यानंतर प्रत्येक वेळेला surgery करायला लागतेच का? याचं उत्तर 50-50 असेल. खडे कसे आहेत, किती आहेत, त्याचा त्रास काय आहे, पेशंट कसा आहे, या सगळ्या गोष्टींच्या आधारे आपल्याला हा निर्णय घ्यायला लागतो की ऑपरेशन करायला लागणार आहे का नाही. पण बऱ्याच पेशंट्समध्ये पित्ताशयातल्या खड्यांचं रोगनिदान हे उशिरा होतं, खडे मोठे झालेले असतात, खड्यांचा नंबरही भरपूर असतो, त्यामुळे असं प्रमाण ऑपरेशन टाळण्याचं फारच थोडं आहे. अदरवाईज पित्ताशयातल्या खड्यांमध्ये 99% सिच्युएशन्समध्ये ऑपरेशनचीच गरज भासते असं मला इथे नमूद करावंसं वाटतंय. तुम्हाला ही जर आमची इन्फॉर्मेशन आवडली असेल तर जरूर शेअर करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे जास्तीत जास्त माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणू शकू. Thank you.